eknath shinde आणि अजित पवारांच्या बंडानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच उलथापालथ झाली. शिंदेंनी शिवसेनेत बंड करत भाजपचा हात धरल्यानं भाजपचंही संख्याबळ वाढलं आणि याच संख्याबळाच्या जोरावर भाजपनं महाविकास आघाडीचं सरकारही पाडलं. पुढे अजित पवारही भाजप आणि shinde गटासोबत सामील झाल्यानं महायुतीची ताकद वाढली. सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत असताना महाराष्ट्र विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुका एप्रिलमध्ये एकत्र होऊ शकतात अशा उलटसुलट चर्चाही रंगतायत. निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना भाजपात स्वबळाचे वारे वाहतायत. ऐन निवडणुकांच्या तोंडावर shinde पवारांना डच्चू देऊन भाजप वेगळीच रणनीती आखतंय. पण shinde पवारांना सोडून निवडणुकांच्या रिंगणात उतरणं भाजपला किती शक्य आहे? येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा मोठ्या राजकीय हालचाली होणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. सध्या महायुतीतली समीकरणं पाहिली तर शिंदेकडे पद आहे, त्यांच्या नावानं सरकार चालतंय, पण सरकार जास्त करून फडणवीसांच्या इशाऱ्यावर चालत असल्याची ही चर्चा रंगते. शिवाय महायुतीत आपली ताकद दाखवून देण्याचे प्रयत्न अजित पवार गटाकडून केले जातात. याच दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप कोणालाही सोबत न घेता अर्थात स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करत आहे असा धक्कादायक दावा जितेंद्र आव्हाडांनी केला होता. जितेंद्र आव्हाडांनी या संदर्भात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट देखील शेअर केली. नागपूरमधलं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप आर एस एस यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकतं यावर मंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपनं एकट्यानं निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आल्याचा दावा आव्हाडांनी केला. इतकंच नाही, पण ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असं ठरवण्यात आलं. ज्यांना राजकारण समजतं, ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजलं असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढं काय होईल हे सांगता येत नाही असंही आव्हाड म्हणाले. त्यामुळं भाजप shinde आणि अजितदादांना डच्चू देणार की काय अशी चर्चा आता रंगू लागली. नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात shinde गट आणि भाजपच्या आमदारांनी रेशीमबाग येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली होती. भाजप आणि shinde गटातील संबंध आणखी मजबूत करण्याच्या दृष्टीने याकडे पाहिलं जात होतं. पण जितेंद्र आव्हाडांच्या दाव्यामुळे संघ आणि भाजपच्या गोटात प्रत्यक्षात वेगळ्याच हालचाली सुरू असल्याचे संकेत मिळतात. आता संघ परिवाराची पॉलिटिकल विंग म्हणजेच भाजप आणि भाजपला मार्गदर्शन करण्याचं काम सुरुवातीपासूनच सरसंघचालक करत आलेत. भाजपमध्ये जेव्हा कोणतेही मोठे निर्णय होतात तेव्हा नागपूरमध्ये एखाद दुसरी बैठक तरी होतेच. त्यामुळे भाजप खरंच स्वबळावर निवडणूक लढवणार का असा प्रश्न उपस्थित होतो. पण भाजप स्वबळावर निवडणूक लढवणं खरंच शक्य आहे का? आता काही दिवसांपूर्वी shinde गटाच्या काही खासदारांनी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे आगामी लोकसभा निवडणुकीत कमळाच्या चिन्हावर लढवण्याबाबत प्रस्ताव मांडला होता. राजकीय वर्तुळातही याबाबत बरीच चर्चा रंगली.
मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं मोदींच्या नावावर निवडणूक लढवली होती. या राज्यातील मतदारांनी मोदींच्या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपच्या कमळ चिन्हाला भरभरून मतं दिली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीतही कमळाची चलती राहण्याची शक्यता आहे. हीच गोष्ट हेरून shinde गटाचे काही खासदार आणि आमदारही शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हापेक्षा भाजपच्या कमळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हणलं जात होतं. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपनं अद्याप हा प्रस्ताव मान्य केलेला नसला तरी असं झालं तर अर्थात लोकसभेत भाजपची ताकद वाढू शकते. आता ही गोष्ट लक्षात घेतली तर भाजप कदाचित स्वबळावर निवडणूक लढवूही शकतं. पण संघ आणि भाजपा नेत्यांमध्ये कुठलीही बैठक झालेली नाही. जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज असून ते माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी रोज काहीतरी नवीन करतात. तसंच भाजप ही लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महायुतीसोबतच लढणार आहे असं स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलं. आता रेशीमबागेत शिंदेंनी लावलेली हजेरी यामुळे shinde गटानं संघाची विचारधारा स्वीकारली का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे जर भाजपनं स्वबळाचा नारा दिलाच तर shinde गटातले आमदार खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणुका लढवू शकतात असंही जाणकारांचं म्हणणं आहे. आता असं झालं तर ajit pawar गटासाठी ही बाब अडचणी वाढवणारी ठरू शकते. पण shinde आणि अजितदादांना डच्चू देऊन भाजप खरंच स्वबळाचा डाव आखणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.